नमस्कार, लोकमत मुंबईमध्ये तुमचं स्वागत आहे. किल्ल्यांची मुंबई या विशेष सेगमेंटमधून आपण मुंबईचा इतिहास सांगणाऱ्या किल्ल्यांची सफर केली. यामध्ये माहीम, वरळी, सायन, त्यानंतर धारावी या किल्ल्यांची सफर केली, त्यांचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मध्यंतरी बराच काळ यामध्ये गेला, कारण ज्या किल्ल्यांना आपण भेटी देणार होतो त्या किल्ल्यांचं पुनरुज्जीवनाचं आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं. त्यातील एका किल्ल्याचं काम पूर्ण झालंय. सध्या मी आता वांद्रे किल्ल्यावरती आहोत. आपण आता या वांद्रे किल्ल्याचा इतिहास आणि आत्ताची सद्यस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच आपल्याला कॅस्टिला दी अगोडा असं लिहिलेला एक शिलालेख दिसून येतो. याचा अर्थ fort of the water point असा होतो. त्या काळी या ठिकाणी गोड्या पाण्याचे झरे होते, त्यामुळे जहाज आणि बोटींना पाणी भरण्यासाठी हे ठिकाण अत्यंत महत्त्वाचं असं मानलं जात होतं. त्यामुळेच या किल्ल्याचं विशेष स्थान आपल्याला लक्षात येतं. वांद्रे किल्ला म्हणजे तेव्हाच्या साष्टी बेटावरचं दक्षिण टोक. पोर्तुगीज आणि ब्रिटिशांमध्ये असलेल्या व्यापारी स्पर्धेमुळे त्यांच्यातली तेढ 1612 सालच्या सुरतेच्या युद्धापासून मूळ धरून होती. त्यामुळे आपल्या ताब्यात असलेल्या साष्टीचं मुख्य समुद्रावरून होणाऱ्या आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी पोर्तुगीजांनी हा किल्ला 1640मध्ये बांधला. पुढे 18व्या शतकाच्या उत्तरार्धात पोर्तुगीजांचं वर्चस्व नष्ट झाल्यानंतर मराठे हे ब्रिटिशांच्या मालमत्तेसाठी सर्वात मोठा धोका बनले. ब्रिटिशांच्या ताब्यात असलेल्या मुंबईच्या बेटांना शह देण्यासाठी या किल्ल्याचा तळ म्हणून वापर केला जाऊ शकतो हे लक्षात येताच हा किल्ला अर्धवट पाडून टाकण्यात आला. त्यानंतरचेच हे राहिलेले अवशेष आहेत. पडझडीच्या खुणा आजही पाहायला मिळतात. किल्ल्याच्या पूर्वेकडील भाग समुद्राच्या लाटांनी पोखरून काढल्यामुळे त्या भागातली तटबंदी आज ढासळून गेली आहे. त्याची कसर पश्चिमेकडील उतारावरील ताड वृक्षांनी भरून काढली आहे. त्यांना लँड अँड गार्डन आणि समुद्राची साथ लाभल्यानं पश्चिमेकडून वांद्रे किल्ल्याच्या लोभस रूपाचं दर्शन घडतं. 2003मध्ये वांद्रे बँडस्टँड रहिवासी ट्रस्टच्या वतीनं किल्ला वाचवण्यासाठी संवर्धन कार्यक्रम सुरू करण्यात आला. मध्यंतरीच्या काळात पुन्हा याकडे दुर्लक्ष झालं. आता नुकतंच या किल्ल्याचं संवर्धन आणि सुशोभीकरण केलं गेलंय. किल्ल्याची शोभा वाढवणारं हे गार्डन आज मुंबईकरांसाठी विरंगुळ्याचं ठिकाण बनलंय. एका बाजूला इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आणि दुसऱ्या बाजूला समुद्रात पाय घट्ट करून उभा असणारा वांद्रे वरळी सी लिंक यांच्या साक्षीनं मावळत्या सूर्याचं रूप डोळ्यात साठवून भविष्याची स्वप्न रंगवण्यासाठी यापेक्षा उत्तम दुसरं ठिकाण असू शकत नाही. वांद्रे किल्ल्याची ही सफर तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.